The news line, अचूक वेधक.
शासकीय कार्यालयाला दारूचा अड्डा बनवण्याचा सरकारी कर्मचाऱ्याचा प्रताप, सदरच्या घटनेची अन्य एका कर्मचाऱ्याकडून पोलखोल. शासकीय कार्यालये आणि कर्मचाऱ्यांना सेवाक्षेत्र म्हणून ओळखले जाते. या सेवाक्षेत्रावरच संपूर्ण राष्ट्राचा डोलारा उभा आहे. या क्षेत्रांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन ही सर्वार्थाने आदराचा आणि वेगळा आहे. साहजिकच इथं काम करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांकडून जबाबदारी आणि चांगल्या वर्तनाची, कर्तव्यदक्षतेची आणि नियमाचं पालन आणि शिस्तीचं वर्तन या गुणांची जनतेच्या मनी अपेक्षा असते. अर्थात काहीजण या अपेक्षांना जागतात, तर काहीजण आपल्या उद्दाम व मस्तीखोर वागण्याने संपूर्ण शासन व्यवस्था बदनाम करतात, जनतेला वेठीला धरतात आणि नियमशिस्तीला फाट्यावर मारतात. याचेच उदाहरण कराड नगर परिषद कार्यालयात पाहायला मिळाले. एका जबाबदार व कर्तव्यदक्ष सागर नामक कर्मचाऱ्याने माने नामक कर्मचाऱ्याने कार्यालयातच केलेल्या दारू अड्ड्याची पोलखोल करीत त्याला कडक भाषेत जाब विचारल्याच्या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या दक्ष कराडकर या समाज माध्यमावरती व्हायरल झाला आहे. नागरिकांच्या सेवा समस्यांवर कार्यरत असणाऱ्या कराडकर नागरिकांच्या सजगतेवर अत्यंत प्रभावी ठरलेल्या दक्ष कराडकर या समूहावर सदरचा प्रकार सार्वत्रिक झाला आणि नागरिकांच्या संतप्त भावनांना पूर आला. दरम्यान आपलाच बांधव असल्याचे सांगत सागरदादाला काही कर्मचाऱ्यांकडून विनंती व आर्जव सुरू होते. मात्र जनतेशी व शिस्तीशी बांधिलकी जपणारेही कर्मचारी असतात, याचेच दर्शन सागर नामक कर्मचाऱ्याच्या माध्यमातून समाजापुढे आले. प्रशासनाने आता तरी आपली भूमिका आणि जबाबदारी तपासून घेतली पाहिजे, अशी भावना कराडकर नागरिकातून व्यक्त होत आहे.
ही काय आहे? ही चार. ही खायचं, ही चालतं का ऑफिस मध्ये? तो माने वॉचमॅन.
झालं, केलंच नाही. चला चल चल.
आता बोला.
The news line, अचूक वेधक.